बघू शकता मी एकही न व्हिडिओ टाकता या महिन्याचे व्ह्यूज 2.9K म्हणजे जवळजवळ 29 व्ह्यूज या महिन्याचे माझे व्ह्यूज आलेले आहेत. आणि जर वॉच टाईम जर बघायला गेलं तर 58 जे मला वॉच टाईम मिळाला आहे, 58.1 असं म्हणजे 58 मला वॉच टाईम मिळालेला आहे. आणि 28 जे सबस्क्रायबर जर म्हणला तर 15 सबस्क्रायबर जे मला फ्रीमध्ये क्लिक करून घेतो. लाईफ टाईमवरती क्लिक केलं तर बघू शकता मित्रांनो माझे पैसे किती जमा झाले ते तुम्हाला बघू शकता. इथं 187.20 पैसे जे मला ह्या चॅनलमार्फत जे मिळालेलं आहे. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचं जर आपण yt studio जे माझ्या चॅनलचे अनालिटिक आहे पूर्ण जे तुम्हाला पूर्ण जे तुम्हाला लाईव्ह जे दाखवणार आहे की माझ्या चॅनलला आता सबस्क्रायबर किती, वॉच टाईम किती आहे आणि माझ्या अकाउंटवर डॉलर किती जमा झाले किंवा ते पैसे किती जमा झाले ते तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमार्फत जे तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर मित्रांनो पहिल्यांदा जे तुम्हाला जरा येणार तर म्हणजे पहिल्यांदा yt app studio जे मी ओपन करून घेतो. तर इथं बघू शकता इथे जे माझं yt app आहे इथं ते जे मी तो ओपन करून घेतो. आता इथं ओपन करून घेतलेलं आहे मी, ते फक्त रिफ्रेश करून घेतो. तर आता हे माझा 28 दिवसाचं लास्ट 28 दिवस मी दाखवत हे माझे लास्ट 28 दिवसाचे 2.9K views आहेत आणि हे 58च्या वॉच टाईम मिळाले. हे हा जो माझा व्हिडिओ बघू शकता लास्ट व्हिडिओ जे माझा 90 दिवसा पाठीमागचा आहे, म्हणजे जवळजवळ तर का कॉन्टेंटवरती जे क्लिक करून जे दाखवतो लास्ट माझा व्हिडिओ कवाचा आहे ते. तर मित्रांनो इथं बघू शकता लास्ट व्हिडिओ माझा कवाचा आहे, तर 2 महिने अगोदरचा माझा हा लास्ट व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ जे मी 3 दिवस अगोदर टाकला आहे अजून अनलिस्टेडला आहे, अजून मी हा व्हिडिओ पब्लिक करणार आहे. हे जे माझा लास्ट 2 महिन्याचा शेवटचा माझा व्हिडिओ आहे, 2 महिन्या अगोदरचा माझा लास्ट व्हिडिओ आहे. त्याच्यामार्फत जे आपल्याला बघू शकता इथं 767 व्ह्यूज जे मला मिळालेले आहेत ह्या व्हिडिओला आणि माझा 2 महिन्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो शेवटचा टाकलेला आहे मी आता हे जे 3 दिवसा अगोदरच टाकले हे अनलिस्टेडला आहे अजून, हा मी अजूनचा व्हिडिओ पब्लिक करणार आहे. तर इथं अनलिस्टेडवरती ह्याच्यावर अनालिटिक्सवरती जे तुम्हाला क्लिक करून दाखवतो या महिन्यात माझा पूर्ण व्ह्यू जे, तर अनालिटिक्सवरती क्लिक केलं इथं बघू शकता मी एकही न व्हिडिओ टाकता या महिन्याचे व्ह्यूज 2.9K म्हणजे जवळजवळ 29 व्ह्यूज या महिन्याचे माझे व्ह्यूज आलेले आहेत. आणि जर वॉच टाईम जर बघायला गेलं तर 58 जे मला वॉच टाईम मिळाला आहे, 58.1 असं म्हणजे 58 मला वॉच टाईम मिळालेला आहे. आणि 28 जे सबस्क्रायबर जर म्हणला तर 15 सबस्क्रायबर जे मला फ्रीमध्ये मिळाले, कारण मी लास्ट व्हिडिओ जे माझा 2 महिने अगोदरचा माझा लास्ट व्हिडिओ आहे आणि ह्या महिन्यात मी एक पण व्हिडिओ न टाकता माझे 15 सबस्क्रायबर वाढले त्यांनी. आणि वॉच टाईम पण मित्रांनो बघतो की ते 58 वॉच टाईम मला मिळाला नाही, इथं 2900 व्ह्यूज जे मला इथं मिळाले आहे. ते एकही न व्हिडिओ टाकता 2 महिने अगोदरचा व्हिडिओ आहे, तरी मी 1 महिने न व्हिडिओ टाकता तरी पण माझे 2900 व्ह्यूज जे एका महिन्यात आलेले आहेत. तर तुम्ही तर रेव्हेन्यूवरती जर बघाल तर रेव्हेन्यू इथे 0 आहे एस्टिमेट रेव्हेन्यू, कारण माझा चॅनेल जो आहे तो मॉनिटाईज झाला होता, नंतर डिमॉनिटाईज झाला आहे. म्हणजे इथं जे तुम्हाला माझं रेव्हेन्यू जे माझं दाखवतो की इथं लाईफ टाईमवरती जर 365 दिवसात जर केलं तरी तुम्हाला लाईफ टाईम दिसू लागते. तरी मी स्क्रोल डाऊन करून जे इथे लाईफ टाईमवरती जे इथे क्लिक करून घेतो.
लाईफ टाईमवरती क्लिक केलं तर बघू शकता मित्रांनो, माझे इथं पैसे किती जमा झाले ते तुम्हाला बघू शकता. इथं 187.20 पैसे जे मला या चॅनलमार्फत जे मिळालेलं आहे. कारण मध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, काही कारणास्तव परत डिमॉनिटाईज झाला, म्हणजे मी ह्यावर काम करायला सोडून दिलं होतं. पण आता परत जे मी काम करायचं ठरवलेलं आहे, तो बघू शकता मित्रांनो, 187.20 पैसे या चॅनलमार्फत जे मला पैसे मिळालेले आहेत. ते बघू शकता इथे जे मला पैसे मिळालेले आहेत, जे तुम्हाला दाखवतो मी कधी पैसे मिळाले आहेत ते मला. ते बघू शकता मित्रांनो, फेब्रुवारी 2020 2023ला जे मला हे पैसे मिळालेले आहेत. कारण 2023मध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, नंतर काही कारणास्तव जे डिमॉनिटाईज झाला म्हणून मी काम करणं बंद केलं होतं. आणि आता जर तुम्ही बघू शकता, आता जे 2025 आपलं जे चालू आहे, आता जे मी या चॅनलवरती पूर्णपणे जे डेली जे काम करणार आहे, तर इथं बघू शकता तुमचं आपला डिमॉनिटाईज म्हणजे इथं 0 पैसे दाखवत आहे. तर इथं जर माझं या वॉच टाईम जर तुम्ही बघायला गेलं तर इथं म्हणजे अर्नवरती क्लिक करून घेऊन तुम्हाला दाखवतो माझा वॉच टाईम आता किती आहे ते. तर इथं बघू शकता मित्रांनो, 514 पब्लिक वॉच आवर्स, म्हणजे माझा अजून 4000 जे आपल्याला वॉच टाईम लागतं जे चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. तर इथं बघू शकता माझं आत्ता जे माझे 514 जे आपलं वॉच टाईम झालेला आहे. अजून जे मला जवळजवळ 3500 जे मला वॉच टाईम अजून लागणार आहे. आणि इथं बघू शकता इथं मित्रांनो, जे माझं चॅनल जसा डिमॉनिटाईज झाला होता, इथं रिव्ह्यूज कॉन्टेंटसाठी माझं चॅनल जे डिमॉनिटाईज झाला होता. तर मित्रांनो, इथे बघू शकता मॉनिटायझेशन पण माझा नंतर चॅनल डिमॉनिटाईज झाला आहे, तरी पण माझ्या अकाउंटवर जे अजून जे माझ्या या अकाउंटवरती अजून माझे 187 रुपये आहे असे अजून सेव्ह आहेत. तर नंतर मी जर चॅनल जे वॉच टाईम कंप्लीट करून जर मी या चॅनलवरती जर काम केलं तर मला जे हे 187 मिळणार आहेत आणि हे पूर्ण कंप्लीट केलं तर नंतर जे मला ह्या चॅनलवर काम करून जे मी ते परत हे चॅनल मॉनिटाईज करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे असतं. आणि यामध्ये मित्रांनो बघू शकता मी जराही न काम करता जे माझे 29,000 अजून माझ्या अकाउंटवरती जे व्ह्यूज येतच आहेत. कारण जे मी ह्यावरती जे व्हिडिओ बनवले आहेत ते जे सर्च टॉपिक्सवरती मित्रांनो माझे या चॅनलवरती जे व्ह्यूज येतात, तर इथे जे तुम्हाला क्लिक करून जरी दाखवलं तुम्हाला तर जास्त व्ह्यूज जे माझे सर्चवरून जे येतात. तर इथं बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, रिअल जे टॉप ट्रॅफिक सर्चेस आहेत ते यूट्यूब सर्चवरून जे मला जास्त जे व्ह्यूज येतात. तर मी जे व्हिडिओ जे आहे मित्रांनो सर्चवरती जे बनवतो, जे यूट्यूबवरती लोक सर्च करतात की इंस्टाग्रामवर व्हिडिओ कसे व्हायरल करायचे, इंस्टाग्रामवरती ब्लॉक केलेल्या व्यक्तीला ब्लॉक करून कसं काढायचं, यावरती जे हे जे लोक जे आहेत मित्रांनो यूट्यूबवरती सर्च करतात, जे लोक जे आहेत यूट्यूबवरती सर्च करून जे एवढे व्हिडिओवरती क्लिक करतात, म्हणजे माझे व्हिडिओ जे जरी मी व्हिडिओ टाकला तरी या व्हिडिओला व्ह्यूज येणारच आहेत. कारण हे जे व्हिडिओ आहेत लोक जे इंस्टाग्राम हे यूट्यूबवरती सर्च करून जे व्हिडिओ पाहतात, म्हणजे मला या व्हिडिओला जे यूट्यूब सर्चवरून जे व्हिडिओचे व्ह्यूज येतात. आणि सबस्क्रायबर पण मित्रांनो बघू शकता लास्ट 28 दिवसात जे माझे 15 सबस्क्रायबर वाढले एकही न व्हिडिओ न टाकता. म्हणजे मित्रांनो जे आपण यूट्यूब सर्चवरती जर काम केलं तर व्हिडिओ आपण न टाकता जे सबस्क्रायबर आणि वॉच टाईमचे फ्रीमध्ये वाढतच राहतं. म्हणजे सर्चवरती जे मी काम करतो, आता इथून पुढे मी पूर्ण माहितीचं पूर्ण ऑल ओव्हर सगळे जे याच्यावरती काम करणार आहे. मित्रांनो हे एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं की मी एकही न व्हिडिओ टाकता तरी पण माझे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम जे माझं वाढतच आहे. इथं बघू शकता लास्ट 2 महिन्याचे दाखवलेलं आहे. तर मित्रांनो लाईव्हमध्ये तुम्हाला माझं पूर्ण चॅनलचं जे अनालिटिक्स जे तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपण काम करायचं आहे, मी इथून पुढे जे कंटिन्यू काम जे माझ्या चॅनलवरती करणार आहे आणि तुम्ही पण करत राहा. आणि जर या व्हिडिओ जर तुम्हाला काय शंका वाटेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.